नमस्कार शेतकरी मंडळी, मी Sandip karande आपलं National Agri Network या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करीत आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील धरणगुत्ती गाव समृद्ध परंपरा, सामाजिक बांधिलकी आणि विकासाची वाटचाल करणारे हे गाव. सालाबादप्रमाणे यंदाही श्री महालक्ष्मी यात्रेनिमित्त गावात विविध उपक्रमांचे भव्य आयोजन करण्यात आले होते. या यात्रेत विशेष आकर्षण ठरलेली होती प्रदक्षिणाची शान. कृषी विभागाचे मार्गदर्शन करणारे स्टॉल, जनावरांच्या दूधवाढीसाठी मार्गदर्शन करणारे स्टॉल्स, वेगवेगळ्या बियाण्यांची माहिती आणि शेतकऱ्यांसाठी उपयुक्त ठरणारे खते व तंत्रज्ञानाचे स्टॉल. हा खरंच एक उपक्रम शेतकऱ्यांच्या प्रगतीसाठी आणि गावाच्या सर्वांगीण विकासासाठी मोलाचा ठरला. या सर्व कार्यक्रमाचे उत्कृष्ट नियोजन गावच्या प्रथम नागरिक सौ सरपंच कांबळे मॅडम तसेच माजी सरपंच व दत्त शुगर फॅक्टरीचे संचालक श्री शेखर पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडले. या प्रदक्षिणाला अनेक मान्यवरांनी आपली उपस्थिती दर्शवून कार्यक्रमाची शोभा वाढवली. शिरोळ तालुक्याचे माजी आमदार उल्हासदादा पाटील यांनी स्टॉलच्या उद्घाटन प्रसंगी हजेरी लावली. प्रेमळ व्यक्तिमत्व, सर्वांचा आदर करणारे आणि नेहमी सर्वांसोबत मिळून मिसळून राहणारे अशी त्यांची ओळख आहे. दत्त शुगर फॅक्टरीचे चेअरमन श्री गणपतराव पाटील साहेब यांनी प्रत्येक स्टॉलला भेट देऊन शेतकऱ्यांच्या मतांना प्राधान्य दिले. शेतकऱ्यांच्या समस्या ऐकून घेऊन त्या सोडवण्याचा प्रयत्न करणारे एक उत्तम नेतृत्व म्हणून ते ओळखले जातात.
टेक्नॉलॉजी आहे ती आपण जमिनीमध्ये दिल्यानंतर जमिनीत असणाऱ्या बॅक्टेरियांचा काउंट वाढला पाहिजे. बॅक्टेरियांचा काउंट वाढल्यामुळं जे दिलेले अन्न घटक आहेत ते पुरेपूर आपल्या ऊस पिकाला लागू होतात आणि हमखाशी ऊस पिकामध्ये 20% हमखास वाढ होते.
ट्रायल घेतले.
ट्रायल आपल्या भागामध्ये पण घेतलेले आहेत बरेच, नांदणीमध्ये पण आहे, नांदणी आणि महाराष्ट्रामध्ये बरेच आपले व्हिडिओ आहेत किंवा उत्पादक.
नांदणीमध्ये.
व्हिडिओ पण आम्ही केलेला आहे.
यानंतर शिरूर तालुक्याचे विद्यमान आमदार श्री राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब यांनी देखील उपस्थितीत राहून सर्व स्टॉलला भेट दिली. लोकप्रतिनिधी म्हणून शेतकऱ्यांशी जवळीक साधून त्यांचे विचार समजून घेणारे हे कार्यक्षम नेते म्हणून आहेत. तसेच विधान परिषदेचे आमदार बंटी पाटील साहेब यांनी देखील स्टॉलला भेट देऊन ग्रामस्थांची विचारपूस केली आणि शेतकऱ्यांची मन जाणून घेतले. या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमुळे प्रदर्शनाला एक वेगळीच उंची मिळाली. शेतकऱ्यांच्या प्रगतीसाठी, नवीन तंत्रज्ञानाच्या जाणीवेसाठी आणि ग्राम विकासासाठी असे उपक्रम प्रत्येक गावात राबवले गेले पाहिजेत. गावची परंपरा जपत आधुनिकतेकडे वाटचाल करणारे धरणगुत्ती गाव आणि येथील ग्रामस्थांनी मनपूर्वक सलाम आणि या यात्रेला, या प्रदर्शनाला आणि या उपक्रमाला पुढील काळातही अधिकाधिक यश लाभो हीच मंगलकामना. धन्यवाद. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ आम्हाला नक्की सांगा. चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि karyon ऑर्गॅनिकच्या प्रॉडक्टसाठी दिलेल्या नंबरवरती कॉल करा. धन्यवाद.